नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. देशातील सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या निकालांनी देश आणि राज्य पातळीवर भाजपाला चांगलाच धक्का दिला आहे. तर केंद्रात आणि राज्यात भाजप प्रणित बीजेपी आघाडीचा मोठा पिछेहाट झाल्याचे चित्र दिसत आहे. तर राज्यातील एकूण 48 लोकसभा मतदारसंघापैकी भाजप प्रणित महायुतीला अवघ्या 17 जागांवर विजय मिळाला आहे. तर महाविकास आघाडीचे जागेवर सरशी झाली आहे. या निकालांनी महायुती आणि भाजपाचे नेते प्रचंड अस्वस्थ झाले आहेत. कारण लोकसभेचा हाच ट्रेंड आगामी कायम राहिला तर महायुतीची सत्ता जाणे अटळ आहे. येत्या 4 महिन्यामध्ये राज्यातील विधानसभा निवडणुका होत आहेत. त्यामुळे जनमताची हीच हवा कायम राहिल्यास महाविकास आघाडीला 150पेक्षा अधिक विधानसभेच्या जागेवर विजय मिळू शकतो. तर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे एकत्रित मजल 125 जागांपर्यंत होऊ शकते. महाराष्ट्रात विधानसभेतील बहुमताचा आकडा 145 इतका आहे. तर त्यामुळे 150 जागेवर विजय मिळाल्यास आगामी निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडी सहजपणे सत्तेत येऊ शकते, असे लोकसभेच्या आकडेवारीवरून दिसत आहे. तर एका लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यानुसार राज्यातील लोकसभेच्या 48 जागा 288 विधानसभा मतदारसंघामध्ये विभागणी होते. तर महाविकास आघाडीने लोकसभा मतदारसंघात निवडणुकीत 30 जागा जिंकल्या होत्या. या 30 जागेवर बहुतांश विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्य मिळेल. तर महायुतीने लोकसभेच्या 17 जागांवर विजय मिळवला. सांगलीच्या जागेवर काँग्रेसचे बंडखोरी उमेदवार विशाल पाटील यांना विजय झाला होता. तर लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीत इनकमिंग वाढण्याची शक्यता आहे. तर अनेक लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला आहे. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघामध्ये आमदार धास्तावले आहे. तर विशेष अजित पवार गट आणि शिंदे गटातील अवस्था आमदार शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या गटात परतण्यास शक्यता आहे. तर अजितदादांच्या गटाच्या 10 आमदारांनी सुप्रिया सुळे यांना बारामतीमध्ये विजयानंतर अभिनंदनाचे मेसेज दिले होते. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.